जालन्यामध्ये थेट जाऊयात, manoj jarange Patil बोलतायत.
आता काय खरं काय केलंय, पत्र कोणाच्याच हातात नाही, माहीत नाही, पण जे खरं आहे ते ते राऊत साहेब बोला म्हणले, सांगून टाकलं.
याआधी पण तुमचं उपोषण सुरू असताना अनेक वेळा मंत्री यायचे, बसायचे, चर्चा व्हायच्या, निष्फळ व्हायच्या, लांबत जायचं. काल जादूची कांडीच फिरली आणि जरांगे पाटील खूप लवकर कन्व्हिन्स झाले.
नाही, शब्द तसे होते. मी शब्दावर लक्ष देतो, मी घाई गडबड नाही करीत कधीच. मी शब्दावर लक्ष देतो. मला राजकारणाकडे जायचं नव्हतं म्हणून मी उपोषण केलं, तर सावध करत होतो मी सरकारला की मला माझ्या समाजाला जायचं नाही. त्यांचे शब्द असे होते की ते आम्हाला टिकवायचे, मराठा आणि कुणबी कायदा करण्यासाठी नोंदी ते टिकवायचे, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी टिकवायची, हैदराबादचं गॅजेट टिकवायचं आहे, हैदराबाद संस्थांचं, सातारा गव्हर्नमेंट, सातारा संस्थांचं, बॉम्बे गव्हर्नमेंटचं, हे आम्हाला टिकवायचं आहे. मग कायद्याच्या कसोटीवर टिकवायचं असलं तर पुन्हा चॅलेंज नाही व्हायला पाहिजे, म्हणून वेळ पाहिजे. शब्द तसे होते. मग आता आम्ही दहा महिने झालं लढत होतो, मग थोडी गडबड करू ते का पुन्हा उडवायचं, पुन्हा समाजाला लढायला लावायचं का, त्यापेक्षा राहू द्या ना महिना. हे ह्या विचाराने म्हणजे सखोल आणि चारही बाजूने विचार करून आम्ही त्यांना हा म्हणलेलो आहे आणि समाजाला विचारून हा म्हणलेलो
माझ्याकडे नाही ते.
पाटील, सगळे सोयऱ्याचा त्यांनी हे काढलं तरी तो चॅलेंज होऊ शकतो, पुन्हा कोर्टात जाऊ शकतो. मग हे विधानसभेच्या आधी तुमच्या मागण्या पूर्ण मान्य होतील असं तुम्हाला वाटतंय का विधानसभेत उतरावंच लागेल असं वाटतं?
आहे. त्याच्यावर तर आपण ठामच आहेत. धोका जर आता बसला तर समाजाचा हा सगळ्यात मोठा अपमान असणार आहे. मग जर आता सगळेजण एकत्र उतरले ते म्हणजे सत्ताधाऱ्यासह विरोधीसुद्धा द्यायचं म्हणून, आता जर धोका दिला तर सगळ्यात मोठा समाजाचा धोका असणार आहे. मग मात्र त्यांचे खूप हाल होणार आहे. मग आता विधानसभेला काय करायचं, लढायचंय का पाडायचंय, काय करायचंय, याच्यावर समाजाला विचारून आम्ही मोठी बैठक करून त्याच्यावर मोठा निर्णय जाहीर करणार आहे, मोठा निर्णय जाहीर करणार आहे. कारण आताच बघा ना, येताना जे एस आय टीच्या टायमाला बहुतेक तसा अंदाज दिसतो, एस आय टी टायमाला बाकडं न वाजणारे आमदार आता भेटायले ते आमदार सगळ्या पक्षाचे बहुतेक बाकडं न वाजणारेच भेटायला यायला लागले आता. कारण समाज शेवटी गरज आहे ना गोरगरीब मराठीची, आता गोरगरीब मराठी घरी बसवणार त्यांना.
हे बाकडं न वाजवणारी संज्ञा काय आहे? थोडं उलगडून सांगा ना.
असं दिस अंदाज दिस अहो लय कपा कपा वाजेल आणि दोन दोन हाताने ते नाही एस आय टी नेमली माझ्या गोरगरीब मराठ्यावर माझ्यावर, त्या टायमाला दोन्ही दोन्ही हाताने टेबल आणले होते त्या याच्यातले घरातले विधानसभेतले.
एक दोघं तिघं तर असं उठून उड्या आणत होते वरून ढोल वाजल्यासारखं. पण जे नाही वाजलेले आमदार सगळ्या पक्षाचे, सत्ताधाऱ्याचे विरोधाचे, ते मराठ्याच्या मागणीच्या बाजून आता रोज भेटायला येतात. एक असा अंदाज दिसतो की ते वाजणाऱ्यातले नाही येत म्हणून भेटायला यायला लागले. आणि काय आम्ही वाईट नव्हतं केलं, त्यांनी नव्हतं ते समाजाच्या विरुद्ध डिसिजन घ्यायला पाहिजे होतं, पण जाऊ दे, यायला लागलेत. शेवटी समाज मोठा आहे.
ठीक आहे.
हाके
मध्ये एक मुद्दा आला होता पाटील, की काही लोकांनी बैठक घेऊन शरद पवारांनी या सगळ्या जे आंदोलन आहे त्याचं नेतृत्व करावं अशा पद्धतीची मागणी केलेली होती.
काय करावं,
शरद पवारांनी मराठा आंदोलनाचं नेतृत्व करावं.
सकल मा सकल मराठा समाजाचं नेतृत्व शरद पवारांनी करावं असं
कशासाठी? आरक्षणासाठी.
सर्व समाजाने.
आ आता आता होतो तेव्हा नाही ना आता वा
तुमच्या आंदोलनाचं नेतृत्व, तुमचं नेमकं आंदोलन आंदोलन संपलं आहे, पण लक्ष्मण हाके तिथे वेशीवर बसलेले आहेत. आंदोलन त्यांचं सुरू आहे आणि संविधान वाचवा आणि आरक्षण सुरक्षित करा असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, आपण त्या ज्या त्याचा अधिकार आहे त्याच्यावर बोलत नसतो कोणावर बी, आणि त्यांना आपण विरोधक कोणालाच मानलेला नाही. मानलेला आहे ते आहे, त्यांना कधीच मानलेलं नाही. त्यांच्या विरोधात आपण कधी आत्तापर्यंत बोललेला सुद्धा नाही शब्द एक सुद्धा. आपला ते एवढं एकच आहे, खरी मराठ्यांची काडी करून वाटोळ करणार
छगन भुजबळ असं म्हणाले की जरांगे पाटील राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे कर करावेत तुम्ही, आम्ही त्यांचे स्वागत करतो आणि देशाला एक नवीन नेता मिळेल.
म्हणलंच का?
तुम्ही तुम्हाला शुभेच्छा दिल्यात त्यांनी.
मला कुठं मला कुठं नेता व्हायची शुभेच्छा द्यायला ते बोललंच त्याला तर काय दमत नाही का ना तर त्या त्याच्यावर नाही ध्यान देत मी आता.
पाटील साहेब, तुम सरकार गेल्या वेळेस सातत्यानं सांगत होतं की आम्ही ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण देऊ. मग काल तुम्हाला स्पष्ट सांगितलंय का त्यांनी आता ओबीसीतूनच आरक्षण देऊ म्हणून?
तर manoj jarange पाटील यांना संभाजीनगरमध्ये रुग्णालयात दाखल केलंय. तिथे ते उपचार घेतात आणि त्याचवेळी ते पत्रकारांशी बोलत होते.